सत्तावीस ऑगस्टला काही झालं तर अंतरवाली सोडून आम्ही एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जाणार म्हणजे जाणार आणि ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण घेणार ओबीसीतूनच घेणार कारण देवेंद्र फडणवीस बोलता बोलता काल बोलून पण गेला मीडियावरती आलंय सगळं की पोलिस बघून घेते म्हणून ठीक आहे बघू कोणाविषयी बोलायचं सांगा ना म्हणा तुमच्या नेत्याविषयी बोलायचं का देवेंद्र फडणवीसनी आम्ही हे बाकीच्याला दोष देतच नाहीत उदय सामंत असोत किंवा कुणी असोत कारण हे देवेंद्र फडणवीस घडून आणतो हे देवेंद्र फडणवीसांचं काम आहे आता जेव नेता आमच्या विरोधात बोलून त्यालाच बोलणार ना अरे यार सरळ सरळ आहे मीडियाच्या बांधवला कुणी बोललं तरच तुम्ही त्याला ना बरंच कुणाला बोलायचं काम ही जे बोलन त्यालाच बोलणार ना देवेंद्र फडणवीस सरळ म्हणला की पोलिस बघून घेते पोलिस बघून घेतेन म्हणजे काय तू काय हल्ला करणार दंगल घडवून आणणार काय चुकी लोकांची चर्चा आहे की यांनी अधिवेशन घेऊन तिकडं ओबीसी नेत्यांचे कानं भरले हे काय चुकीचं आहे मग त्यांच्या तोंडातून ते बाहेर पडायला लागलं आणि देवेंद्र ते सिद्ध केलं देवेंद्र फडणवीस मराठी मराठी आहेत अंतरावली तो हल्ला केला आमच्या आई बहिणीच्या डोके फोडले पुन्हा भानगडीत पडू नको महाराष्ट्रात पाठ होऊन देणार नाही महाराष्ट्रात तो आहे बिन तो आहे नेत्याला बी पोरा जर तिथं काठी डोकेल ना तर महाराष्ट्र तू आता राजकीय करिअर संपलाच घ्याना ठेवतो हा तू माया नको हा तू कोणाच्या नदीला माझ्या कारण मी गरीबासाठी लढतो मला गरीबाची जाण आहे तुला नाहीये तु लेकरांचा वाटोला वा करायला तू दंगली घडायचा प्रयत्न करशील तू ह्या मुळे मोदी साहेबांचं सरकार देशाला सुद्धा अडचणीत येणार ठेव माझा शब्द तो हा तुला महाराष्ट्रात कुठेच पाय ठेवून देणार तू फक्त मराठ्यांच्या पोराला हात लावून कोण काडणवीस आणि फडणवीस